बापरे, काय वाजलं रे, काय तुटलं रे, काय वाजलं रे खटकन.
आता जेवण वगैरे करून घेतोय, कारण उशीर पण भरपूर झालेला आहे. अजून घरी जायचं पण म्हटलं जवळपास एक तास लागेल. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि घराकडे निघलो होतो. आणि प्रँक आता तुम्हाला सांगतो काय आहे तर. रामभाऊ काय झालं?
मला बोलू यार फार. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सोनू कौलिंगे या युट्यूब चॅनल मध्ये. आणि तुम्ही म्हणत असाल आज रामदादानं कसं काय स्टार्ट केलं, तर आपला आज सोनू आहे ना स्पेशल मला एक पार्टी द्यायला, त्याच्यामुळे आम्ही तिकडे चाललो आणि तुम्हाला दाखवतो कोणची पार्टी ते पण तुम्ही बघा. तुम्ही परत म्हणसान कोणची पार्टी आहे काय. आणि आता आम्ही चाललेलो आहे कुमठेकर रोडला. कशाला काय तुम्हाला पुढं दिसलच. आणि इकडं सोनू आहे, पण तो गाडी चालवतो.
मस्त आता संध्याकाळचे जवळपास नऊ वाजलेत आणि या टाइमला पण पुण्यामधली गर्दी तुम्ही एकदा बघून घ्या. दाखव एकदा गर्दी पाठीमागं बरोबर. बघा, भयंकर गर्दी. असं जालन्यामध्ये तर कधी होत नव्हतं. आणि कालच्या व्हिडिओमध्ये पण बोललो मी की पुण्यामध्ये टाइम कसा जातोय हे तर कळतच नाही. आणि त्याचबरोबर जेवण जे आहे ना ते अकराला अशा टाइमलाच होत आहे, साडे दहा अकरा किंवा साडेनऊच्या आतमध्ये तर होत नाही. आणि आज पण आता विषय असा झाला होता की निरंजनला उशीर होता यायला, मग भूकही खूप लागलेली होती. तर चला म्हटलं काही तर थोडं चटपटीत खाऊन येऊ बाहेर. पण तेवढ्यात रामभाऊचा कॉल आला, म्हटलं चला आता जरा जेवायचा प्लॅन करू बाहेर. आणि खूप दिवस झाले जरा बाहेर गेलो नाही.
आम्ही पंधरा दिवसातून एकदाच येतो बरं.
हां, पंधरा दिवसाला एकदा जातोच बाहेर, त्यामुळे कसं आहे
आणि मी काय माझ्या व्हिडिओमध्ये सांगत नाही. आता याच्या व्हिडिओमध्ये आता हा बोलला आपण व्हिडिओ घेऊ थोडा, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत.
हां हां म्हटलं चला आता आपले डेली व्हिडिओ चालू आहे ना, त्याला तुम्ही चांगला सपोर्ट करताय सध्या तरी.
आणि सोनूची पण फॅमिली लवकर येणार आहे बरं,
हो, तुमच्या हां तुमच्या आशीर्वादानं लवकरच येईल आणि व्हिडिओ पण आपले
लवकरच येईल तुमच्या आशीर्वादात. हा फक्त आता काय आहे, तो एकटा व्हिडिओ बनवतोय, त्याला सपोर्ट करा तुम्ही, तुमच्या सपोर्टची त्याला खूप गरज आहे.
नक्कीच पुढं चालून आपली पण एक चांगली फॅमिली तयार होईल.
तुमची एक लाईक आणि एक कमेंट खूप खूप महत्वाची आहे त्याच्यासाठी आणि माझ्यासाठी पण बरं.
हां
असलं तर वाईट अर्थ नका घेऊ. आणि आपले सबस्क्रायबर जे पण कोणी बघत असाल प्लीज सांगतो सबस्क्राईब करा. आणि ओम भाऊ, सुदर्शन भाऊ यांचे व्हिडिओ पण सोनू कधी मध्ये घेत असतो, कधी आपल्या फॅमिलीचे, हे सगळं चालून त्याचं चालू आहे.
हां
आणि ते काय करतो, सकाळीच जातो.
बरोबर.
किती वाजता जातो रे तू?
सकाळी साडे दहा तरी वाटतात.
साडे दहा. आणि माझा हात एवढा गळून आलेला आहे, बापरे बाप. आणि तुम्ही बघू शकता वरती वातावरण कसं आहे हे बघ. आणि आता सिग्नल लागलेलं थांबलेलो आहे.
आता सिग्नल लागलं इथं.
गेस करा बरं आम्ही कुठं असू, सांगा बरं कमेंट करून
कोणता रोड आहे? रोड दाखव ना जरा. रोड रोड दाखवलं की लक्ष दे.
कसं आहे रस्ता कॅमेरा
दाखव ना असं पाठीमागे.
हा रोड आहे, आजूबाजू दाखवतो.
हे बघ.
बघा हे रोड आहे. आता सांगा तुम्ही कुठला रोड आहे.
आणि आम्ही तिथं जेवायला चाललो का, तिथं स्पेशल आहे बघा, तुम्हाला सोनं दाखवेल, फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
हा
ठीक आहे नाही?
अरे एवढा अंधार कसं काय झाला? इकडं लाईट नाही नाही का?
लाईटच नाही इकडं, आता लाईट आहे.
अरे आत्ताशीच लाईट आली. मी तरी म्हटलं कसं काय असं झालं, मोबाईलला फ्लॅश तर नव्हता. त्यात यार
बरं सोनू, तू आज काम किती केलं रे?
अरे भाई आज तुला सांगतोय डोकं एवढं खराब झालं ना
आमचा आवाज तुम्हाला खरखर येत असेल तर थोडा ऍडजस्ट करून घ्या. गाडीवर व्हिडिओ काढतोय मी आणि तू पुढे बघ रे बाबा.
आज, माहितीये का डोकं खराब झालंय माझं. म्हणजे ड्युटीत आता कसं फिक्स पेमेंट होतं ना, ते फिक्स पेमेंट आता त्यांनी कॅन्सल करून टाकलंय बघ, आणि कामावरती दिलंय आता सगळं.
हा ओके, म्हणजे जेवढं काम केलं तेवढेच पैसे.
जेवढं काम करताल ना तेवढंच पैसे. आता पहिले कसं होतं आपलं आरामशीर आपण समजा हा मी हा
फिक्स पेमेंट होती अठरा का वीस हजार रुपये फिक्स पेमेंट होती सोनूला आधी.
मी कस्टमरच्या घरी जायला मला एक वाजायचा, तर त्याच्यानंतर एकच काम व्हायचं. आता ते म्हणे तुम्ही एक करा, दोन करा किंवा तीन करा, तुम्ही हजार रुपये कमवा किंवा दोन हजार कमवा, आम्हाला काही करत नाही म्हणे, फक्त काम व्यवस्थित करा म्हणे.
हा
दिवसात दोन कॉल केले तरी आपलाच फायदा आहे. तर एक बॅड लक पण म्हणता येईल की आता, आणि गुड लक पण म्हणता येईल, कारण की जास्त काम झालं तर जास्त पैसे आपल्याला येणार.
आता बघा आम्ही कुठून जाणार आहे. हा
लागेल ते
आता सांगा गेस करून, आता ओळखतात बघ. जे पण कोणी पुण्यातले सबस्क्रायबर असेल ना आता ओळखल बघा.
भुयार आहे, भुयार
आता सांगा कुठलं भुयार आहे, कमेंट करून नक्की सांगा. हे बघ
बघा मस्त भुयारामधून चालू आहे. आणि ह्या भुयारामधून आहे ना रोज सकाळ संध्याकाळ रोज जातोय मी. नाही सकाळी जातोय, येताना रिटर्न जाताना नाही जात आहे, रोज सकाळी जातोय.
आणि मला तुम्हाला सांगतो आता काय विषय झालाय माहिती का, आता दोन दिवस झाले मी जिमला गेलो नाही.
हा
काहून नाही गेलो, कशामुळे नाही गेलो, हे माझ्या व्हिडिओ मध्ये सांगेन मी तुम्हाला.
आणि तिथे एक किस्सा झालाय की आता इकडे नवीन रू हे ना जिम आहे.
तिथं तिथं काय विषय झाला माहिती का, आम्ही बुट आहे ना तिथं ठेवत होतो दोघांची, म्हणजे पॅकिंग करून.
हा तर बुट एक दिवस अचानकच गायब झाले.
आणि
मी म्हटलं असं कसं झालं बाबा हे, आणि बुट बघतोय तर सापडतच नाही.
हा
अक्षर म्हणजे जिथं जेवढे लॉकर होते ना जवळपास दीडशे लॉकर होते, सगळे चेक केले. आणि हा त्या दिवशी सुट्टीवर होता, याला म्हटलं कुठं ठेवले होते पक्के, तर व्हिडिओ कॉलवर पण त्यांनी दाखवलंय, पण बुटं काही भेटत नव्हते. तर ते ऍक्च्युली जिमवाले आहेत ना, त्यांनी जमा करून घेतले. त्यांच्याकडे जवळपास हजार पर्यंत ऍडमिशन आहे. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही लॉकर जर बुक करून ठेवलं तर मग तिथं दुसरं कोणाला काही वस्तू ठेवता येत नाही, त्यामुळे इथं ठेवू नका.
ती आमचीच चुकी होती, ती चुकी आमचीच होती, ती
की आमचं.
आम्हाला माहित नव्हतं एवढं होतं. मग आता काय केलं माहिती का, आम्ही घरी आणून घेतले ते बुट.
आणि आता हा
आणि आता काय उद्यापासून रोज न्यायचे आणि रोज घेऊन यायचे घरी, आहे की नाही?
हा बरोबर.
आणि बुटं पण आत्ता घेतलेले होते, तर एवढे महागाचे बुट होते ना, जवळपास सव्वीस सत्तावीसशे रुपयाचा एक एक बूट होता, दोन बुट. तर हा माझा किती घेतलो जरा आपण, बावनशे हा सव्वीसशे रुपयाचा आहे,
माझा सत्तावीसशे रुपयाचा बूट आहे आणि तुझा रे अडीच अडीच हजाराचा, अडीच हजाराचा.
अडीच हजाराचा.
आता सिग्नल थांबलेला आहे बाबा. तर आम्ही तुम्हाला तिकडे गेल्यावर भेटतो.
तर बुट भेटले ते पण भारी काम झालंय. तर आता थोड्या वेळात आम्ही जातो जेवायला, तिथं पण थोडा व्हिडिओ बनवतो. कीप वॉचिंग, भेटतो थोड्या वेळात.
तुम्ही त्या हॉटेलला कधी गेलेला आहेत का ते पण मला कमेंट मध्ये सांगा. तुम्हाला तिथं हॉटेल माहीत असेल कदाचित.
चला.
हे बघू शकता तुम्ही ट्रॅफिक मागे. बापरे, काय वाजलं रे, का तुटलं रे, काय वाजलं रे सोने?
अरे काहीतरी वाजलंय, थांब गाडी साईडला घेतो जरा
घे बर लवकर. ही चार्जिंगची गाडी असा विषय आहे, थोड्या चढावर आली की बंद पडायला लागते. आणि दुसरी गोष्ट, सर्व्हिसिंगला करा सर्व्हिसिंग करायची म्हटलं या गाडीची तर आम्हाला दीड दीड महिना सांगितला सर्व्हिसिंग करायला.
आता. तरी पण
मी स्वतः सोबत पाय बरं
हा राम भाऊ
काय वाजलं रे खटकन.
कुठं वाजलं होतं बघ बरं. काही होतं तिथं लय वाजलं ते जोरात काय.
हो ना, त्या ब्रेकरहून आल्यावर खटकन वाजलं ते.
यार, माझ्या माग पण अशी साडेसाती आहे ना, गाडीला काही ना काही काही ना काही होतच राहत.
हे धर, मी बघतो. हे धर, हे वाजलं का?
मग त्याच्यावर तुझा पाय दिलेला होता रे.
अरे हे वाजलं असं याच्यावर पाय ठेवलं मी, असं वाजलं.
अरे हा, हे पोल वाजला असता रे, पोल आहे आपल्याकडे पोल.
हा, हे याच्यावर घासून वाजलं,
बरोबर बरोबर, हा
असा आवाज आला.
बरोबर बरोबर, हे असंच काहीतरी झालेलं आहे. चल पुढं वाजलं काही तर बघू.
तू आहे ना पहिले गाडीला ना भैया व्यवस्थित करून घे. पावसा पाण्याचं ती गाडी जर ढकलता पण नाही ती गाडी माहिती, ढकलता पण नाही ती गाडी.
नाही गाडी चांगली आहे रे आपली. हा हो ते तर आहे.
तिला डायरेक्ट असं उतरूनच घेणं पडत.
चल तर निघतो आम्ही. गाडीला काय थोडंफार चालूच असतंय रस्त्यानं, नाही का काही ना काही असतं. तर भरपूर जणांनी आता कमेंट केल्यात की कोणी गडचिरोलीचं आहे, कोणी दिल्लीचं आहे, कोणी युरोपचं आहे, कोणी संभाजीनगर, परत ला लातूर, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, भरपूर.
कोणी अकोला, कोणी पुणे, पुणे जालन्याचे पण आहे आपले भरपूर जण, आणि सर्वात जास्त पुण्याचे.
हा जालन्याचे पण आहेत, एक माझ्या गावातले पण आहे, हा पुण्याचे पण आहेत. तर सर्व जिल्ह्यांचे किंवा तालुक्यांचे जे नाव आहेत ना ते मला काही लक्षात नाही आहे.
हा,
बाकी गोवा आहे, गुजरात आहे, भरपूर आहेत. तर सर्वांना मनापासून धन्यवाद, तुम्ही एवढ्या लांबून मला सपोर्ट करताय आणि असाच सपोर्ट कायम करा. तर चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात, आता जातोय.
डायरेक्ट थेट हॉटेल हॉटेलमध्ये भेटतो.
हो हो चला. तर बघा मस्त आपली डिश जी आहे ती आता आलेली आहे आणि स्पेशल शेवगा आहे, असं काही चिकन वगैरे नाही आहे. आज वार कोणता आहे?
बघा
स्प्राईट आहे. आणि आज वार कोणता आहे रे?
गुरुवार पाऊस करा,
मला कामामुळे हे होत नाही तर ते मंगळवार मंगळवार
मलाच माहित नाही बाय. मंगळवार आहे का?
हा,
हा, काल तर सोमवार होता.
काल सोमवार होता, आज मंगळवार आहे. तर बघा असं स्पेशल थाळी आहे. मंगळवार पण नाही आज.
बुधवार
हा बुधवार आहे, बुधवार.
बुधवार बुधवार.
बघा हे कामामुळं माझ्यात लक्षात राहत नाही, विषय असा आहे. आणि मस्त व्हेज जेवण आलेलं आहे. आता जेवण वगैरे करून घेतोय, कारण उशीर पण भरपूर झालेला आहे. अजून घरी जायचं पण म्हटलं जवळपास एक तास लागेल. आणि एक प्रँक करणार आहे मी. काय पार्टी तर माझ्याकडून आहे, पण एक प्रँक होणार आहे शेवटीला. तर तो प्रँक काय आहे ते तुम्हाला आता कळलं. चला जेवण करून घेतो, तुम्ही करा. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि घराकडे निघलो होतो. आणि प्रँक आता तुम्हाला सांगतो काय आहे तर. RamBhau काय झालं?
मला नको बोलू यार पारा. मायाला जे तुम्हाला तिथून म्हणा लागला आज पार्टी RamBhau मी तुला देणार तुला देणार आहे.
हा
आणि तिथं बिल टायमाला तिथून गायब झाला यार.
हा तेच तर प्रँक असा केला मी यासोबत, याला जेवायला घेऊन आलो.
हे चुकीचं आहे का नाही मला सांग. पैशाचा विषय नाही आहे इथं, तिथं पैशाचा विषय नाही. म्हणजे मी दिलं बीत म्हणजे आज सांगावलं नाही मला. तो काय बोलला होता, माझ्याकडून पार्टी आहे म्हणून मी त्याला एवढं बोलावलं.
तर विषय झाला असा, जरा मी साईडला गेलो होतो तेवढे ते मी <laughs> उरकून घेतलं.
पण ठीक आहे चल जाऊ दे आता, नेक्स्ट टाइम तू कर.
हा ठीक आहे चालतंय. तर चला आता निघतोय घराकडं. चेतक पण रेडी आहे आणि थोडा पाऊस पण येतोय, तर लवकरच पोहोचतो घरी आणि भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.